आम्ही ते पंचनामे करून मला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. नदीच्या कडेची शेती, माती म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील. पाण्यात किती मुलं बाळ? हा, इकडे इकडे दोन मुलं. हा मोठा का धाकटा आहे? हा मोठा. मला तुमच्या भागात पानं खायची लय सवय आहे.
मला माईक अजून घे जवळ.
मागाशी सरपंच विरपंच भेटले ती पण पानमळी इथं होतं ना. ऐका, यामध्ये जरा पाणी, आता काल पाणी इथं 12-15 फूट होतं असंही सांगताय, आज पाणी खाली गेलेलं आहे.
बाळा बालाजी
जरा अजून पाणी ओसरू द्या.
थांबा थांबा, घ्या त्यांना पुढे.
जिथं आता पाणी ओसरलेलं असताना पंचनामे करता येतील ते पंचनामे आम्ही सुरू करतो.
सरळ पुढे जाऊ नका, सरळ पुढे जाऊ नका.
इकडे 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 इथे इथे इथे. तर त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून मला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांच्या घरांचंही असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतेच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती, माती म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. असं ते सगळं करू. तुम्ही हे नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू. तुमचं काय, तुमचं ह्याच्या पलीकडे होतं का? पण ते सगळेच गेले का? तुमची किती एकर जमीन आहे? अरे बापरे, काय असतं
पुढे पुढे करतो
मुलं बाळा ते काय कर
दादा, थोडासा ना मागे, थोडासा मागे, थोडा.
नाही का आपण करूया. आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय का?
पूर्ण पाण्यात आहे.
अजून पाण्यातच आहे. बरं, तुमचं अडसाली ऊस होता का सुरू होता का ताणी लागलं होती? कुठलं होता? 86
65, 265.
बा
65, 265.
265.
265, 265, 62 कुठलं काय?
हा हा नाही, 65 म्हणलो.
265 65.
फक्त 265.
हो हो,
265.
आम्ही शेतकरी राहू, तुम्हाला ना
65, 265 दादा बोललो मी.
दादा, ओ दादा, ऊसाचं असं पंचनामा
हो बाबा, मी सांगितलं
अजून पंचनामे.
नाही का म्हणजे घेणार
पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील. पाण्यात ज्याच्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये,
पाण्यातच येतं. आम्हाला बोलू द्या.
पिवळं पडलेलं रान.
अरे तर तू इकडे अधिकारी तिथं थांब ना.
हा, तिथंच थांब, तिथं काय बिघडत नाही.
हा, बोल बोल.
हा, बोल.
बोल नितीन, बोल.
पंचनामे झाले पाहिजे असं म्हणतोय.
पंचनामे करणार ना. थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली आहेत त्यांना बाजूला काढणं, पाण्याने विळखा घातलाय गावाला,
आणि लयच गडबड केली.
हम्म.
त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय.
हम्म.
आणि ते झालं, मग लोकांना जायला यायला शेतामध्ये सोयीचं झालं की लगेच पंचनामे.
अडकलेली सांगितलं का? अडकलेली सांगितलं का? काय अडकलेले दादा?
आता जिथं जाता येईल तिथले पंचनामे आपण सुरू केलेले आहेत.
उमेश दादा, ते घरावर पण अडकले, ते थोडे लोक घरावर पण अडकले
हम्म.
काही काही ठिकाणी जरा मुरबाड असतं ना, उंच.
नाही ना, ते दिवशी आलते ते उडीदाचं हे फक्त असं पाण्यात गेलं असं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं.
त्या बंगल्यावर. होय.
मी सांगितलं ना, त्यावेळेस सांगितलं, काल निर्णय घेतला
हम्म.
सरपंच,
की असं करायचं नाही, आपल्याला उडीद असेल जास्त करून तुमच्या भागात काय उडीद,
सरपंच, ती निघली का लोक? ती लोक निघली का वरची?
हम्म.
मका,
हम्म.
बंगल्यावरची निघली का?
कांदा, ऊस,
हम्म.
वरच आहे ते अजून.
चार पाच पाच सात पिके.
हां, बरोबर. हां.
हा, त्या पाच सहा पिकाच्या बद्दल सांगितलं ना. सगळीकडची भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे, इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे, त्या पद्धतीनं आपण करू.
हम्म.
आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
दादा.